फॉरेस्ट ट्रेल्समधल्या अथश्रीमध्ये हे दिलीप कुलकर्णी सर आहेत, त्यांनी मला इथं फोन करून बोलून घेतलं आहे. आपण त्यांच्याशी त्यांच्या वेदना समजून घेऊयात. सर नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काय म्हणणं आहे तुमचं, एक्झॅक्टली काय विषय आहे तुमच्या इथे अथश्रीमध्ये?
मी ओळख करून देतो माझी थोडक्यात.
हां, बर
मी दिलीप कुलकर्णी, अथश्री B2 society म्हणून इथे फॉरेस्ट हिलमध्ये आहे आमची.
बर बर
मी त्याचा चेअरमन आहे आणि मी युनॅनिमसली निवडून आलेलो आहे. इवन जनरल बॉडीमध्ये पण युनॅनिमसली निवडून आलेलो आहे. आता प्रॉब्लेम इथे असा आहे की गेल्या वर्षी आम्हाला गेल्या जूनच्या सुमारला आम्हाला पझेशन मिळालं.
बर
ते पण 3 वर्ष उशिरा आम्हाला पझेशन मिळालं. 2021ला पझेशन देणार होते, ते 2024ला आम्हाला मिळालेलं आहे.
बर बर
पण ठीक आहे, आम्ही आलो. आल्यानंतर आम्हाला असं कळलं की इथे भरपूर प्रॉब्लेम्स आहेत. त्याच्यातले 2-3 मुद्दे तुम्हाला महत्त्वाचे असे आहेत मला सांगावं असं वाटतात की लोकं इथे का येतात, पर्टिक्युलरली सिनियर सिटीजन.
बर
आम्ही सगळे सिनियर सिटीजन आहोत.
बर
इथे सगळे 70च्या वरचे असलेले जास्त लोक आहेत, 80च्या वरचे असलेले आहेत.
बर म्हणजे अथश्रीमध्ये?
अथश्रीमध्ये फक्त त्यांच्यासाठीच ही सोसायटी आहे.
बर, स्पेशली अथश्री हे प्रोजेक्टच त्यांच्यासाठी आहे.
तर हां, बरोबर आहे, करेक्ट.
अच्छा,
तर आता शशांक परांजपे कसं लोकांना सांगून इथे या, तुम्ही इथे राहायला या, कसं हे चांगलं आहे हे भासवत आहेत.
बर
म्हणजे त्यांची मोडस ऑपरेंडी काय आहे ते मला तुम्हाला समजून सांगायचं, म्हणजे लोकांना पण कळू दे की खरं काय खोटं काय ह्याच्यामध्ये.
बर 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 येस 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 येस
ह्याच्या अगेन्स्ट मला परांजपे अगेन्स्ट बोलायचं असं काय मला काय विचार नाही आहे, किंवा ते त्यांचा धंदा करतात ठीक आहे, पण त्यांनी जे जे पैसे आम्हाला आमच्याकडून मागितलेले आहेत, जे काय ॲग्रीमेंट केलेले आहे त्याप्रमाणे आम्हाला फुल पेमेंट करून देखील आम्हाला जर सुखसोयी मिळत नसतील तर नॅचरली आम्हाला वाचा फोडायलाच पाहिजे.
बर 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 येस येस येस
आम्ही गेले जवळजवळ 6-8 महिन्यापासून त्याच्या मागे लागलेलो आहोत, पण काही होत नाही आहे.
बर बर
आता ते नॉर्मली लोकांना सांगताना काय सांगतात की बघा तुम्ही 70 वय झालं आहे, 75 वय झालं, 80 झालेलं आहे, तुमची मुलं अमेरिकेत आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, युरोपमध्ये आहेत, ते काय तुमच्याकडे बघणार नाही आहेत, मी तुमच्या मुलासारखा आहे, मी तुमच्या भावासारखा आहे, मी तुमच्या सगळं तुमचं बघेन करेन, आजारी पडलात तर मी हे करेन तमुक करेन सगळं.
हां बर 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 वा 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 वा
त्यामुळे लोकं भुलतात, येऊन बघतात वगैरे, बाहेरून दिसायला छान बिन आहे ते सर्व आहे, बाकी ते कन्स्ट्रक्शन ते जाऊ दे, आता मी त्याच्याबद्दल बोलत नाही.
बर बर. नाही, बेसिकली परांजपे हा ब्रँडच एवढा मोठा आहे, त्यामुळे तुम्ही विश्वास पण तेवढा पटकन ठेवतो आपण.
तर त्यामुळे हां, आम्ही डोळे मिटून सह्या केल्या.
हां बर
ॲग्रीमेंट जवळजवळ 100 पानाचं जे आहे, ऑफकोर्स चूक माझी पण आहे त्यात, मी नाही बोलत नाही, कोणी बघत नाही, कोणी वाचत नाही.
हां बर
आमच्या येऊन पटकन सांगतात हां इकडे सही करा, इकडे सही करा, सही केली, पेमेंट केलं की झालं आमचं, मग पुढे विचारणारा कोण नाही आहे, असं झालेलं आहे.
बर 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 बर
ह्याच्या व्यतिरिक्त त्यांनी काय केलेलं आहे आणि लिटरली गाजर दाखवल्यासारखं ते दाखवत आहेत की grass on the other side of the river green जे म्हणतात, समोरच्या बाजूला आपल्याला डोंगरावर कसं हिरवं दिसतं पण ते खरं नसतं, ते तिकडे गेल्यानंतर कळतं.
बरं बर
त्याच्यातलाच हा प्रकार आहे.
असं सर्व आम्हाला त्याने भुलय भुलय करून लोकांना इकडे अट्रॅक्ट केलेले आहे, लोकांनी घेतलेले आहेत सगळे. आमच्या इकडे 364 फ्लॅट्स आहेत आमच्या सोसायटीत. आता फुल पेमेंट आम्ही केलेलंच आहे. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी ॲडव्हान्स मेंटेनन्स डिपॉझिट म्हणून प्रत्येकाकडनं 4-4 लाख रुपये पोझिशन घ्यायच्या आधी, त्याशिवाय ते बोलले आम्ही पोझिशन देणार नाही. ते पण आम्ही दिले सगळे. म्हणजे जवळजवळ 364 म्हणजे 14 कोटी 75 लाख म्हणजे जवळजवळ होतात काहीतरी ते. ते सगळ्यांनी दिलेले आहे. आणि त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की ज्यावेळेला सोसायटी फॉर्म होईल आणि सोसायटी रजिस्टर होईल, मॅनेजिंग कमिटी येईल, हे पैसे आम्ही तुम्हाला परत देऊ, ते तुम्ही FDमध्ये ठेवा, त्याच्यातलं जो व्याज येईल ते तुमचं मंथली जे मेंटेनन्स आहे ना त्याच्यामध्ये सर्व भाग येईल ते. आम्ही पण विचार केला, बरोबर आहे म्हटलं सगळं. पण नंतर आमच्या लक्षात आलेलं आहे की त्यांनी त्या सेल ॲग्रीमेंटमध्ये असा एक क्लॉज टाकलेला आहे नकळत की बँक अकाउंट त्यांच्याबरोबर जॉईंट ऑपरेशनमध्ये आम्हाला करावं लागणार आहे. म्हणजे सोसायटीचे हे मॅनेजिंग कमिटीचे आणि ते, त्याच्याशिवाय आम्हाला जॉईंट अकाउंट ऑपरेट करता येत नाही. मला हा कुठला कायदा, हा हे बेकायदेशीर आहे, हे कायद्यातच बसत नाही आहे.
बरोबर.
मग कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट असू दे किंवा बायला असू दे, ते बसत नाही आहे. पण ते अडून बसलेले आहेत. आणि ते आता मी मगाशी सांगितलं सगळं, मग 50% जास्त लोकं जे म्हातारी लोकं आहेत, म्हणजे सगळेच म्हातारे आहेत, हे भूलभुलैया करून ते बोलतात जाऊ दे आता काय करणार, राहू दे पैसे वगैरे, असं सर्व बोलायला लागले.
बरोबर,
पण त्यांना हे माहीत नाही उद्या काय प्रॉब्लेम झाला त्यांना तर आपल्याला पण प्रॉब्लेममध्ये येईल, सोसायटी प्रॉब्लेममध्ये येईल.
बरोबर.
म्हणून मी त्यांच्या आधीपासून सांगत होतो, नाही हे पैसे सोसायटीचे आहेत, आम्ही सोसायटीचे FDमध्ये ठेवू, हरकत नाही. आणि ते गव्हर्नमेंट जे सांगितलेले आहे त्याच बँकेत आम्हाला ठेवता येतात, वाटेल त्या बँकेत ठेवता येत नाही.
बरोबर.
शेड्यूल बँक पाहिजे, तिथेच ठेवायचे, त्याच्या व्याजावर आपण सगळं भागवूया. पण ही कंडिशन त्यांनी घातल्यामुळे ते म्हणतात नाही आमचा पण माणूस पाहिजे. शेवटी त्यांनी आम्हाला जबरदस्तीने ICICI बँकेत एक जॉईंट अकाउंट ओपन करायला लावला. आत्ता म्हणजे जवळजवळ 1-1.5 महिन्यापूर्वी. त्याच्यामध्ये त्यांचे 2 माणसं आणि आमच्या सोसायटीच्या मॅनेजिंग कमिटीतले 3, म्हणजे कोण 3, मी चेअरमन, सेक्रेटरी आणि ट्रेजरर, या तिघांपैकी एक आणि त्यांच्यातलं एक, तरच आपल्याला बँक अकाउंट ओपन करता येतं. मला हे बरोबर नाही आहे, हे चुकीचं आहे. उद्या मला सोसायटीसाठी काय कॉम्प्युटर घ्यायचं आहे किंवा मॅनेजर अपॉइंट करायचं आहे किंवा काय करायचं आहे, त्याच्यासाठी पण त्यांची सही घ्यायला पाहिजे. हा कसला कायदा आहे, हे नाही चालणार. त्यामुळे आम्ही त्याच्या लिटरली भांडून वगैरे त्यांनी शेवटी काय केलं आणि प्रत्येक मिटिंगमध्ये
पण जे अकाउंट ICICI बँकेमध्ये ओपन केलं त्याच्यात 14 लाख आले का? 14 कोटी रुपये मग काय केलं, किती आले?
छे, कसले येत आहेत? त्यांनी 2-3 मिटिंगमध्ये पण आम्हाला सांगितलं, जनरल बॉडी पुढे सांगितलेलं आहे की पैसे तयार आहेत, सोसायटी अकाउंट ओपन करते, मी सगळे देतो म्हणून. जानेवारीमध्ये त्यांनी फक्त 4 कोटी आम्हाला दिले नाही असं नाही, पण ते जॉईंट अकाउंटमध्ये त्यांचं पण सिग्नेचर पाहिजे, आमचं पण पाहिजे. आणि फेब्रुवारीमध्ये जवळजवळ अजून 4 कोटी 32 लाख जे त्यांच्याकडे अजून राहिले होते FDमध्ये, ते मॅच्युअर, ते त्यांनी दिले नाही आम्हाला. आणि आम्हाला सांगितलं नाही नाही आमच्या ऑडिटरने ऑब्जेक्शन घेतले, आम्हाला असे पैसे तुम्हाला देता येत नाही. तर बोला का?
कायदा दाखवा मला, कसं काय, कोणत्या आधारावर तुम्ही सांगता आम्ही देता नाही, म्हणजे बाकीचे आमचे 10 कोटी जाणार कुठे मध्ये, काय करणार आम्ही?
हां. बर. मग?
हे सगळं त्याला उत्तर नाही आहे अजून, टाळामटाळ करतायत, सांगत नाहीत काही, काय करणार?
बर. बर.
आता मॅनेजिंग कमिटीमध्ये पण अर्ध्याहून जास्त लोक त्यांचीच आहेत, ते सांगतात तसंच ते करतात.
बर. बर.
त्यामुळे मला अजून दुसरा प्रॉब्लेम आहे, ते हा प्रॉब्लेम आहे.
बर.
त्याशिवाय मॅनेजिंग कमिटीमध्ये त्यांची मेजॉरिटी असल्यामुळे चुकीचं करून पण ते सांगतात, मी त्यांना सांगतोय तुम्ही हे लोक चुकीचं करतात म्हणून, पण ते ऐकत नाही आहेत. तर जाऊ दे, परांजपेंनी आम्हाला सांगितलं आम्ही करतो म्हणून, अशा गोष्टी चाललेल्या आहेत.
बर. बर.
ते कसं चालणार असं?
पण मग सिनियर सिटीजन्स परिस्थिती म्हणजे तुम्ही सिनियर सिटीजन्स आहात याचा गैरफायदा घेतला जातो असं वाटतंय तुम्हाला?
नक्कीच नक्कीच.
बर.
हे इमोशनली आम्हाला हे करतायत ना सगळ्या लोकांना की बाबा बघा तुम्हाला उद्या काय झालं, आणि एक दोनदा झालं होतं असं नाही मी बोलत नाही, <clears throat> एक दोन लोकं आजारी पडले एमर्जन्सीमध्ये, रात्री ॲम्ब्युलन्सने घेऊन माणसाने हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, तेच त्यांच्या डोक्यात, बघा परांजपेने केलं, परांजपेने केलं.
बर. बर.
हो, परांजपेने केलं कशासाठी? तो का फुकट करतो का? नाही, आपल्याकडून पैसे घेतोय तो.
बरोबर.
हां, ते सगळं आम्हाला फुकट फ्लॅट दिला, फुकट सर्व्हिस देतो, मग मी सांगेन हां तो सांगतो तसं करायला पाहिजे.
बर. बर.
हो, पैसे आपले
मग मेंटेनन्स वगैरे जे काही तुमच्या सोसायटीचं होतं आतश्रीचं, तर ते तुम्ही बाहेरनं असे काही 4-5 लोकांचे कोटेशन वगैरे मागवता आणि त्याच्यातनं व्हेरीफाय करून देता का?
नाही ना, ते आम्हाला करायलाच देत नाही आहे.
<clears throat> मग?
त्यांनी त्या ॲग्रीमेंटमध्ये असा क्लॉज टाकलेला आहे की त्यांची एक सबसिडरी कंपनी आहे, त्यांचीच कंपनी आहे परांजपेची, त्यांनाच तुम्ही अपॉइंट करायचं, दुसऱ्याला अपॉइंट करता येत नाही.
बर. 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 बर.
सर्व्हिस तुम्हाला काय पाहिजे, मग सेक्युरिटी सर्व्हिस पाहिजे किंवा मेंटेनन्स सर्व्हिस पाहिजे, हाऊसकीपिंग जे म्हणतो आपण साफसफाईसाठी, त्यांचीच माणसं करतील, ही कंडिशन घातलेली आहे.
बर. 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 बर.
कसं करणार मग आम्ही?
बरोबर.
सगळाच प्रॉब्लेम झालेला आहे.
बरोबर.
आणि कायद्याप्रमाणे कुठल्याही सोसायटीला कमीत कमी 4 कोटेशन मागवायला लागतात.
पण मग काम त्यांच्याचकडं तुम्ही देता तर रेट चांगले असतात का? स्टँडर्ड रेट असतात का अति स्टँडर्ड रेट असतात?
ते आता ऑब्वियस आहे, माझ्या हिशोबाने ते फारच जास्त आहे माझ्या हिशोबाने, कारण मी साधारण वर्किंग केलं होतं की किती खर्च व्हायला पाहिजे, काय व्हायला पाहिजे, कमीत कमी 30-40% तरी जास्त आहे.
हो का? हां. बरं. बरं.
पण
म्हणजे त्याच्यात पण त्यांचं मार्जिन आहे.
असणार ना, त्यांचीच कंपनी आहे ती, म्हणून त्यांनी ती कंडिशन घातली ना, आमच्या कंपनीच्या थ्रूच तुम्ही करायला पाहिजे.
बरोबर. बरं.
हा हे बेकायदेशीर आहे, असं होऊ शकत नाही आपल्याकडे.
मग आज तुम्ही अशा या ज्या काही टाउनशिपमध्ये राहताय, तुम्हाला असं वाटत नाही तुम्ही हुकुमशाहीमध्ये अडकलेला आहात?
अगदी अगदी अगदी.
100%.
आम्हाला माझी बायको पण वी आर रिपेंटिंग की बाबा हे काय झालं असं.
बर. बर. ठीक आहे. एनिवे आपण बोलूयात.
नक्की, thank you.
असं जर आतश्रीसारख्या म्हणजे प्रोजेक्ट्समध्ये जर परांजपे साहेबांकडनं हे सगळं काही घडत असेल तर हे सगळं अवघड आहे असं मला वाटतं. एनिवे, तुम्ही हुशार आहात, तुम्ही चांगले जाणकार आहात, तुम्हीच निर्णय घ्या.
बरोबर वाटलं ना?